हा मामा, तुम्ही बॅटरी लावा. बॅटरी आहे ना तुमच्याकडे? दिली का तुम्ही? बॅटरी तिथे दाखवा. बघा, इथं आपण बघू शकतोय की आंबीच्या साईडला खूप जाम झाले. समोरची तुम्हाला जी स्विफ्ट गाडी दिसते, त्या स्विफ्ट मध्ये अतिशय माणसं अडकलेत. एक अर्धा पाऊण तास झालं इथं माणसं अडकलेत. पलीकडल्या साईडला आपण जे फोकस बघू शकतोय, त्या जे फोकस आहेत ते फोकस आंबी गावातल्या लोकांचे आहेत. त्यांना इकडे येता येणार ना आम्हाला. फोकस चालू करा, फोकस. चालू आहे सगळं आता. ट्रॅक्टर आलेला ह्या ठिकाणी. अय, चप्पल काय गेली? टाकली ना? हो सर.
असं इकडे नका ओढू. तुम्हाला त्या अँगल निवडायची इकडल्या.
इकडे बघा, डाव्या साईडने.
इकडे इकडे समोर. आणि झटका मारू नका. आम्ही सांगतो, त्यांनी ब्रेक पकडलेलं आहे.
लाईव्ह चालू आहे. ही बघा तिकडे विठ्ठल अण्णा, वकील साहेब, अभिषेक आणि नितीन कोळेकर सर, अशी भूमची टीम आलेली आहे. ती स्विफ्ट दिसती, त्याच्यामध्ये माणसं आहेत. गेले एक तास झाला अडकले ती माणसं तिथं.
पाणी बघा, पाणी पाणी.
ओढ. अतिशय खतरनाक परिस्थिती आहे इथं. ओढा ओढा, हा ओढा.
गाडी निघालेली आहे, चला हळूहळू.
नाही तुटत. हा, निघली निघली. ओके.
येऊ द्या, येऊ द्या तुम्हाला.
हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
इकडे मार ना म्हणा, इकडे मार.
इकडल्या राईटला मारा मामा.
इकडे घ्या, अलीकडे घ्या, अलीकडे घ्या, अलीकडे घ्या, अलीकडे घ्या.
घ्या अलीकड. डाव्या साईडला मारा ना फुल तुम्ही. दरवाजा उघडू नका. दोन माणसं गेले एक तास झाले इथं अडकून बसलेले होते. लाईट लावा गाडीची लाईट. गाडी निघलेली आहे.
वर थांब गाडी. अरे पुढे चालली.
वडा ना वडा. नाही.
हा किशोर तू घे मागं, चल तिकडे मारा म्हणून अलीकडे.
अलीकडे अलीकडे मारा, अलीकडे मारा, अलीकडे मारा, राईटला घ्या.
थांबा थांबा थांबा, मशीन काढू थांबा.
हे काय करा माहिती का, रशी जरा कमी करा आता.
हे पाथरूड मधून आपले दादा जेसीबी घेऊन सुद्धा आले होते इमर्जन्सीसाठी. जेसीबी वाल्यांचं काय नाव आहे? हो, जेसीबी वाल्यांचं काय नाव आहे सर?
होय आपले माने, किशोर माने आणि गणेश माने.
जेसीबी किशोर माने यांनी आणि गणेश माने यांनी अतिशय
वा
मदतीसाठी तत्पर असे जेसीबी घेऊन आले तत्काळ क्षणी.
बरं का,
MH 12 MF 0870 पूर्ण स्विफ्ट एक अशी पूर्ण एक पुढी गाडी फक्त वर शिल्लक होती, निम्याच्या वर गाडीच्या आत पाणी होतं.
पूर्ण गाडी याच्यामध्ये होती.
अपंग बघा, बघू शकता आपण अपंग व्यक्ती आहेत. मामा नाव काय तुमचं?
अफजल पठाण.
अफजल पठाण. गाव?
परांडा.
गाव परांडा, अफजल पठाण. इकडे कुठं आले ते?
दवाखान्यामध्ये आता.
दवाखान्यासाठी आले होते आणि ते आल्यानंतर पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली.
त्यांना दवाखान्यात नेऊ आता डायरेक्ट बरं का.
चालते, तुम्हाला दवाखान्यामध्ये घेऊन जातो. चला नाही घ्या तुम्ही आता, आता इकडून गाडी जात नाही. बरोबर नाही, बरं आहे, सगळ्यांनी सहकार्य केले म्हणून झालंय
आदरणीय विठ्ठलांना बाराती आणि ॲडव्होकेट विलास पवार साहेब,
सगळे.
आदरणीय विठ्ठलांना बाराती आणि ॲडव्होकेट विलास पवार साहेब यांच्या दोघांच्या प्रयत्नातनं आपण ही गाडी सुखरूप बाहेर काढलेली आहे. तर त्या गाडीमध्ये 3-4 लोक आहेत आणि गेले 2 तासापासून गाडी ही या ठिकाणी अडकलेली होती.
आणि सगळ्यात जास्त एक तास झालं गोपाळ गाडवे म्हणून एक आमचा इथला मित्र आहे, तो कॉन्टॅक्ट करत होता माझ्याशी. त्याच्यानंतर मी अण्णाला सांगितलं की बाबा अण्णा असा असा एक माणूस डाव्या साईडला गाडी मारावं मामा, तुम्ही मधोमध, तुम्ही जास्त काहीतरी अंगलट आणता. हा गेलं, सरळ करा, सरळ करा, आता सरळ जाऊ द्या, वळू नका गाडी. तुम्ही मामा किती वेळ झालं थांबला तिथं?
एक तास झाली.
एक तास झालं. गाडी आहे ती अडकलेली किती वेळ झालं
आमच्याच अडकलेली माहिती.
म्हणजे माहीतच नाही. आता साधारण त्याला 2 तास होऊन झालेले असते किंवा 2-2.5 तास झाला असेल, पण एक तास भरात इथल्या लोकांना कळलं.
हा, 2 तास, 2 तास झाले.
त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला मदतीसाठी फोन केला. त्याच्यानंतर तत्काळ क्षणी आम्ही इथं या ठिकाणी हजर राहिलेलो आहोत.
तुमचं नाव काय ड्रायव्हर साहेब? अमरजीत शंकर पालके. गाव? राहणार परांडा. अमरजीत शंकर पालके, राहणार परांडा. ते दवाखान्यासाठी इकडे आलेले होते. कुठे गेलतात दवाखान्यासाठी? जामखेडला दवाखान्यासाठी गेले होते आणि घरी जाताना त्यांची गाडी या ठिकाणी अडकलेली होती.
आपल्या गाडीला बांधून घेऊ आता. आलं लक्षात?
गाडी त्यांची चालू कुठली होती?
आता गाडीला आपलीच नाही बांधून.
बिगर चपला जायचं असते हो माझ्यामध्ये, चपला काढून. अण्णाची गेली चप्पल लावून. गावातील तरुण मामा, तुमचं नाव सांगा. ते रस्ते बिस्ते घेऊन आले होते, बराच वेळ झालं. नाही तुम्ही कसं मदत केल्यामुळे झालं हे सगळ्यांनी. अपंग माणूस आहे. हा, अपंग माणूस आहे, पाय नाही त्यांना. तुमचं नाव काय म्हणले मामा?
अफजल पठाण.
अफजल पठाण, परांडा.
तुम्हाला काय करतो, या चौकात एक पांडा एक चहाचं हॉटेल आहे, त्या ठिकाणी तुम्हाला निवारा पण आहे, त्या ठिकाणी थांबा, तुमची सकाळी गाडी रिपेअर होते. ठीक आहे,
उगा तुम्ही गडबड करू नका जायचं आता.
गडबड करू नका. हा? बसा, चला दादासाहेब चला.
त्या गाडीच्या दरवाजाच्या काचाच्या वर पाणी होतं अक्षरशः.
जेसीबी वाले त्यांचं घ्या.
आणि जेसीबी वाले आपले कोण म्हणले माने, दादासाहेब माने.
दादासाहेब माने.
आणि तुमचं नाव?
किशोर माने.
किशोर माने. तुम्हाला केव्हा कळालं इकडं अडकले म्हणून?
एक अर्धा तास झालं.
अर्धा झालं. कुणी कॉन्टॅक्ट केलता?
साहेबांनी केलं.
होय.
हा पाटील बोला. पुढे घ्यायची का?
हा, तिथे घ्यावं लागेल ना आता फाट्यावर.
चालू होत नाही.
चालू कशी होईल मामा, इतके वेळ झाला आता का अडकलेली गाडी. ट्राय करता का? करा ट्राय. तुम्ही गाडीतलेच आहेत का?
हो, मी तर काढलं की.
थांबा, साहेबाला बोला. ठीक आहे, थांबा. नेमकं परिस्थिती काय होती ते सांगा तुम्ही. गाडी कुठली आहे? गाडी परांड्याची आहे. ड्रायव्हर साहेब तुम्ही या फक्त, ते अपंग आहे त्यांना बसू द्या आत. ते तीन जण आहेत व्यक्ती खरं तर. ते लाईव्ह चालू आहे डायरेक्ट. इथे 8 जण सध्या लाईव्ह आहेत बघायला.
अहो गाडी तुम्ही काय बघता तर राव, गाडी होईल ना रिपेअर उद्या. इथं थांबा, तिथं गाडी बस तुमच्या. आणि काय परिस्थिती होती तुम्ही सांगा नेमकं, किती वेळ झाला तुम्ही अडकला तिथं?
माझं नाव अमरजीत शंकर पालके.
हां
आम्ही जामखेडला गेलो होतो.
हां
अचानक इथनं गाडी आम्ही थोडीशी घातली गेली, पण मध्यंतरी थोडासा पाण्याचा लोंढा आल्यामुळे आमची गाडी फिरून बंद पडली तिथं.
हां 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 हां
जास्त तिकडून पावसाचा लोंढ चालू होता पाण्याचा, गाडी बंद पडली.
ओके. हम्म हम्म
2 तास आम्ही तिथं अडकलो होतो.
हां हां.
पण हे आमचे ग्रामस्थ पाचवडचे मला वाटतं आहेत, सगळे पाचवडचे ग्रामस्थ आहेत, त्यांचं भूम वगैरे पोलीस डिपार्टमेंट आम्ही आहे, त्यांचा आम्ही धन्यवाद मानतो.
आता अतिशय ती बेदरलेले आहेत, त्यांचं खरंच जीव वाचलाय.
हां, आम्ही
2 तास झालं ते मदतीची हाक मारत होते.
धन्यवाद सगळ्यांचे, आभारी आहे
खरं तर मला इथं सगळ्यात जास्त धन्यवाद ती गोपाळ गाडवे म्हणून तो मुलगा आहे, त्यांनी आम्हाला इथं मेसेज दिला की तुम्ही अडकलात म्हणून
सगळ्यांचे आमचे धन्यवाद तुमचे मानतो.
काय झालं, तुम्ही गाडी पुलाच्या खाली इथं एवढा मोठा फ्लो चालू आहे, मग आम्हाला ते गोपाळ भैयांनी
आम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट भेटलाय.
गाडी आपण 1 तास लेट होतोय,
आम्हाला संपर्क केला. ऐका म्हणले अण्णा या ठिकाणी कार अडकली म्हणले आणि खाली चालली म्हणले धजत, जर थोडा उशीर झाला असता तर तुमची गाडी तिकडे खाली गेली असती.
कसल्या बी आली द्यावंच लागतं असं सांगितलं त्यांनी.
1 फूट जरी असं पलीकडे.
हां हां, पण ती आम्हाला कळालं म्हणून JCB घेऊन आलो.
JCB वाले घेऊन आले हे सगळे JCB.
हॅलो,
तुम्हाला काय होऊन देत नव्हतो आम्ही, त्याचं नका टेन्शन.
तुम्हाला ते सगळ्यांतर्फे त्यांचं हे आहे. आता व्यवस्थित जावा त्या ठिकाणी हे करा.
सगळ्यांचे धन्यवाद.
हां बोला.
जय शिवराय. आज आपण आंबीपासून 1.5 किलोमीटर असणाऱ्या या पुलावून जवळजवळ छाती इतकं पाणी वाहत आहे आणि त्या पाण्यामध्ये जी दिसते समोर बांधव, त्यांची गाडी अडकून खाली पडली होती.
जय शिवराय.
अगदी 1 फुटाच्या अंतरावर राहिली होती, ती गेली असती तर गाडी खाली वाहून गेली असती. पण आणि त्यामध्ये काही अपंग व्यक्ती सुद्धा आहेत.
अपंग माणूस.
पण या ठिकाणचे जी गोपालभैया गाडवे म्हणून त्यांनी आम्हाला मेसेज केला. आम्ही उळूपमधील काही बांधव पुरामध्ये अडकले त्यांना रेस्क्यू करण्यासाठी आमची टीम तिथं त्या ठिकाणी होती. पण आम्ही त्याचा विचार न करता डायरेक्ट पाण्यातनं गाडी घालून या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी या बांधवांना त्या पुरामधनं बाहेर काढलं, त्या पाण्यामधनं बाहेर काढले. आणि यामध्ये सगळे आपले पाटोडचे बांधव असतील, या ठिकाणचे जे शेतकरी असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी सहकार्य लागले आणि त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. फक्त माझं एवढंच सगळ्यांना म्हणणं आहे की तुर्तास आपल्या या ठिकाणी पूरस्थिती आहे, भूम असेल, धाराशिव जिल्ह्याचा जो अलीकडला भाग आहे या ठिकाणी आपल्या भूम तालुका असेल, परांडा तालुका असेल, या भागात सध्या ओव्हरफ्लो आहे पाणी. त्यामुळे ज्यांच्यापर्यंत आवाज पोहोचतोय त्या बांधवांनी घरीच राहावे. 2, 3, 4 दिवस जवळ पाणी पाऊस संपत नाही तोवर घराच्या बाहेर निघू नका, कारण की या मराठवाड्यातला या भागात अत्यंत विदारक परिस्थिती आहे. आणि या व्हिडिओच्या द्वारे माननीय जी आपलं प्रशासन आहे, मला त्यांना एवढंच सांगणे की आपल्या जवळच्या जयवंतनगरमध्ये 40 बांधव आता पुरात अडकलेले आहेत आणि त्यांना रेस्क्यू करण्यासाठी आज आम्ही इथं या ठिकाणी आलेलो आहोत. पण आमच्याकडे तशा बोट नाहीत, आमच्याकडे तशी रेस्क्यूची जी काय लागणारं साहित्य ती नाही. आम्ही दोरी बिरी पोल जी काय टायर ठिकाणी वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न.
मला एवढंच सांगायचं की कारण की कालच चिंचोलीमध्ये एका
त्यांची गाडी कुठेतरी त्यांना मुक्कामाला सोय करा.
तर त्या ठिकाणी पावसा पाण्याचं
चप्पल घ्या मिशन मध्ये.
हा मग ठीक आहे, राहू दे.
यायला लागली का गाडी तुमची?
मग तोपर्यंत इथं चौकात थांबू द्या की यांना. हा.
आम्ही कट झालाय का? माझी पॅन्ट सगळी अंडरपॅन्ट.
माझं तर
दोन अगदी टीमनं सगळे आमच्या दोन जीव वाचवल्याचा आनंद आहे तुम्हाला सांगतो. अगदी शेवटच्या क्षणाला गाडी पूर्ण खाली गेली होती आणि गाडी दोरखंडाने काढली, जवळजवळ कमरे इतकं पाणी होतं. प्रश्न त्याचा नाहीये, प्रश्न हा म्हणजे बघा अगदीच म्हणजे अंतिम लढाई त्यांची चालू होती, रडत होते कवांना.
हा.
चला.
रडत होते म्हणजे फुल.
काय झालंय?